शेतकऱ्यांची पेरणीसाठी लगबग, बियाणे व खतांची मागणी वाढली. खरिपाच्या तोंडावर बियाणे व मिश्र खतांच्या दरात वाढ, लिंकिंगचा प्रश्न, शेतकरी हतबल. देवळा प्रतिनिधी. मान्सूनच्या आगमनाची चाहूल लागताच नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी खरीप हंगामासाठी तयारीला सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या हलक्या पावसामुळे जमिनीला ओल आल्याने अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरणीसाठी मशागतीला सुरुवात केली आहे. खते व बियाण्यांच्या खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी वाढली आहे. मुख्यतः खरीप हंगामात मका, बाजरी आणि कांदा या पिकांची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. त्यासाठी शेतकऱ्यांना युरिया व DAP खतांची आवश्यकता भासते. युरियाची विविध भागांमध्ये टंचाई जाणवली आहे. काही ठिकाणी युरिया साठवून अधिक दराने विक्री केली जाते. यासाठी प्रशासनाने योग्य त्या उपाययोजना केल्या पाहिजेत. तालुका कृषी अधिकारी यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यात 31,000 हेक्टर क्षेत्र हे पेरणी लायक आहे. त्यातील मुख्यतः खरीप हंगामातील मुख्य पीक मका हे असून मका पिकाचे 22,000 हेक्टर क्षेत्रावर मका पिकाची पेरणी होते. तालुक्यात खरीप हंगामासाठी खतांचा मंजूर साठा urea 3768 metric ton, DAP 915 metric ton, MOP 125 metric ton, SSP 1325 metric ton व इतर खते अशी एकूण तालुक्यासाठी 1953 मेट्रिक टन खरीप हंगामासाठी मंजूर साठा आहे, अशी माहिती तालुका कृषी अधिकारी सीताराम पाखरे यांनी दिली. यावेळी त्यांनी पेरणीसाठी लागणाऱ्यांनी घाई करू नये असे देखील सांगितले. शेतकऱ्यांना खते व बियाणे संदर्भात किंवा रासायनिक खतांबरोबर लिंकिंग खताचा प्रश्न मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना जाणवत आहे. असे जाणवल्यास संबंधित कृषी विभागामार्फत मोहीम अधिकारी नेमलेले असून शेतकरी बांधवांनी कृषी विभागाशी संपर्क साधावा असे देखील कृषी अधिकारी यांनी सांगितले. तरी देखील बियाण्यांचे व खतांचे वाढते दर आणि मजुरीचा प्रश्न शेतकऱ्यांसमोर अजूनही आव्हान म्हणून उभा आहे. वृत्तसंकलन पवन गरुड, देवळा.
चालू वर्षाच्या हंगामात जो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी की यावर्षीचा हंगाम पाऊस खूप आहे आणि वेळेवर येणार आहे, त्याच्यामुळे शेतकरी आनंदात आहे. परंतु एकीकडे शेतकरी आनंद व्यक्त करत असताना दुसरीकडे जे खत, खाद्य व बियाणे हे जे शेतकऱ्यांना लागतं त्याच्या किमती अव्वाच्या सव्वा वाढवल्या गेलेल्या आहेत आणि त्या किमती वाढवल्या गेल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणाचा सामना करावा लागतो आहे. आणि हे सर्व होत असताना आपल्या जिल्ह्यात राज्याचे कृषी मंत्री हे आपल्या नाशिक जिल्ह्यातलेच असून त्यांनी या विषयाकडे खूप गांभीर्याने बघितलं पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांना कुठेतरी समाधान व्यक्त करता येईल. परंतु एकीकडे खतांच्या किमती वाढल्या, बियाण्यांच्या किमती वाढल्या आणि दुसरीकडे तालुक्याला येणारा जो खत खाद्याचा पुरवठा असतो तो भरपूर प्रमाणात असतो, परंतु सर्वसामान्य शेतकरी जेव्हा दुकानदाराकडे जातात तेव्हा दुकानदाराकडे गेल्यानंतर ते दुकानदार सर्रास सांगतात की तुम्हाला लिंकिंग करावं लागेल, खताबरोबर तुम्हाला दुसरं एखादं दुसरं खत, विद्राव्य खत घ्यावं लागेल किंवा नॅनो युरियाची बाटली घ्यावं लागेल. ही अशा प्रकारे अडवणूक करून शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. तरीसुद्धा या गोष्टीची खूप गांभीर्याने दखल घेऊन माझी आपल्या तालुक्याचे आमदार व या राज्याचे कृषी मंत्री यांना विनंती आहे की तुम्ही या गोष्टीकडे गांभीर्याने विचार करून शेतकऱ्यांना कुठेतरी योग्य न्याय दिला पाहिजे.
आणि मका पिकाचे क्षेत्र आपल्या देवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, तरी मका पिकावर मागच्या वर्षी मर रोगाचा मोठा प्रॉब्लेम झाला होता. त्यासाठी बीज पेरणी करावी, जेणेकरून मर रोगाचा प्रॉब्लेम कमी होईल आणि पिकाची फेरपलट अवश्य करावी. आणि आता लिंकिंगच्या बाबतीत पूर्ण शासनाचं धोरण आहे की लिंकिंग कुठे होणार नाही याची पूर्ण दक्षता घेण्यात येईल. धन्यवाद.